साक्षरतेचा विषय निघाला की केरळचं नाव आपोआप घेतलं जातं, परंतु भारताचं पहिलं पूर्ण साक्षर राज्य कोणतं हा प्रश्न विचारला गेला तर उत्तर ठामपणे देता येईल का? आता मात्र या प्रश्नाचं उत्तर स्पष्ट झालं आहे. मिझोराम. भारताच्या ईशान्येकडील राज्य मिझोरामने एक ऐतिहासिक पाऊल टाकत देशाचं पहिलं पूर्ण साक्षर राज्य होण्याचा मान मिळवला आहे. भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाने उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत ही अधिकृत घोषणा केली आहे. नियतकालिक कामगार दल सर्वेक्षणनुसार मिझोरामने तब्बल 98.2% साक्षरता दर गाठला असून 95% पेक्षा अधिक लोकसंख्येचा सहभाग या यशामध्ये होता. हा एक महत्त्वपूर्ण टप्पा असून केवळ मिझोरामसाठी नव्हे तर संपूर्ण भारतासाठी ही गौरवाची बाब आहे. या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की कामगिरी नेमकी कशी साध्य झाली आहे, उल्हास म्हणजे नेमकं काय आणि यामागे असलेले प्रयत्न कोणते आहेत. मिझोरामने पूर्ण साक्षर राज्याचा दर्जा कसा मिळवला? उल्हास योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीमुळे मिझोराम हे भारतातील पहिले पूर्ण साक्षर राज्य बनले आहे. या यशामागे तेथील राज्य शासनाची सक्रिय भूमिका, स्वयंसेवकांचे समर्पण आणि स्थानिक पातळीवरील प्रभावी जनजागृती हे मुख्य घटक आहेत. मिझोरामच्या यशाचे मुख्य कारण पाहूया. उल्हास योजनेचा प्रभावी वापर. राज्याने या योजनेअंतर्गत ऑनलाईन शिक्षण, प्रशिक्षण व मूल्यांकन व्यवस्थेचा प्रभावीपणे वापर केला. स्थानिक पातळीवर सशक्त अंमलबजावणी. गावागावात स्वयंसेवक तयार करून त्यांनी घराघरात जाऊन निरक्षर नागरिकांना शिकवले. सामाजिक सहभाग. समुदायाचा सक्रिय सहभाग, विशेषतः महिलांचा साक्षरता वाढवण्यासाठी निर्णायक ठरला. तांत्रिक मदत. डिजिटल शिक्षणासाठी मोबाईल ॲप आणि पोर्टलचा वापर करण्यात आला, ज्यामुळे शिक्षण प्रक्रिया अधिक सहज झाली. मिझोरामने या योजनेचा प्रभावी वापर करून संपूर्ण राज्यात साक्षरतेचा आदर्श निर्माण केला आहे. या यशामागे स्थानिक समुदायाचा सहभाग, स्वयंसेवकांची मेहनत आणि तंत्रज्ञानाचा योग्य वापर हे मुख्य घटक आहेत. मिझोरामच्या यशामुळे हे स्पष्ट होतं की योग्य नियोजन आणि लोकांच्या सहकार्याने कोणताही प्रदेश साक्षर आणि सक्षम बनवता येतो. तुम्हाला काय वाटतं, जीवनात नवे कौशल्य शिकणे आणि ज्ञान घेणे का महत्वाचं आहे? डिजिटल शिक्षण आणि ऑनलाईन प्रणाली वापरणं सोपं आहे का? याबाबत तुमचा अनुभव काय आहे? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर Trendy Gappa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.